नमस्कार पालक व विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शिकायचं आहे भागाकार. भागाकार कसा करायचा. ओके, बऱ्याचदा आपल्याला पाढे पाठ नसले की भागाकार येत नाही. भागाकार म्हणजे काय, त्याच्या स्टेप्स कशा करायच्या हे आपल्याला येत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकूया भागाकाराची एकदम सोपी पद्धत. ओके, बघा तर भागाकार म्हणजे काय? भागाकार म्हणजे समान वाटणी किंवा विभागणी करणे. भागाकार म्हणजे काय? समान वाटणी करणे किंवा विभागणी करणे. समजा तुमच्याकडं 6 चॉकलेट्स आहेत, 6 चॉकलेट्स आहेत आणि तुम्ही 3 फ्रेंड्स आहेत, बरोबर? 3 फ्रेंड्समध्ये तुम्हाला 6 चॉकलेट्स वाटायचे आहेत, त्याची विभागणी करायची. मग किती चॉकलेट्स वाटणार तुम्ही? एका फ्रेंडला तुम्हाला 2 चॉकलेट द्यावे लागतील. ओके, याला म्हणायचं विभागणी करणे, वाटणी करणे. आणि भागाकार म्हणजे काय, तर तेच ज्याची समान विभागणी आणि वाटणी केली जाते. चला आता इथं काही उदाहरणं दिली आहेत ते आपण सोडूया. बघा, प्रकार पहिला, पहिल्या प्रकारामध्ये आहे 5 भागिले 5. याचा भागाकार कसा करायचा? 5चा पाढा 5 पर्यंत म्हणायचा. 5चा पाढा जेव्हा आपण 5 पर्यंत म्हणतो तेव्हा जातो 1चा भाग. 5 1 5, बरोबर. इथं आपल्याला वजाबाकी करावं लागेल. 5 मधून 5 गेले 0, सोपं आहे. ओके, त्यानंतर पाहू आपण दुसरं उदाहरण. इथं पण 9चा पाढा 9 पर्यंत म्हणायचा. 9 1 9, कितीचा भाग जातोय? 1चा भाग जातोय. म्हणजे 9 हा 9च्या पाड्यामध्ये किती नंबरला येतोय? 1 नंबरला येतोय. त्यामुळे 9 1 9. इथं पण आपल्याला 9 मधून 9 गेले, वजाबाकी येते तुम्हाला किती येईल? 0. त्यानंतर इथं पण सेम 4चा भाग 4 पर्यंत आपल्याला 4 भागिले 4 करायचा आहे. 4चा पाढा 4 पर्यंत म्हणायचा आहे, म्हणजे 4 1 4. ओके, ही होती एकदम सोपी पद्धत जी तुम्हाला आधीच येत असेल. यानंतर पाहू आपण दुसरा प्रकार. पहिल्या प्रकारातले आपण 3 गणितं पाहिलेली आहेत. भागाकार म्हणजे काय ते पण तुम्हाला समजलं असेल. आता पाहू आपण दुसरा प्रकार. दुसऱ्या प्रकारामध्ये दिलेला आहे 5 भागिले 50. ओके, तर यामध्ये भाजक काय असेल, भाज्य काय असेल, भागाकार काय असेल माहिती आहे तुम्हाला? आता या प्रकार 2 मध्ये आपल्याला भाजक कुणाला म्हणायचं, भाज्य कुणाला म्हणायचं, भागाकार कुणाला म्हणायचा हे पण शिकायचंय. ओके, तर बघा 5 भागिले 50, 5 भागिले 50 इथे दिलेला आहे. तर हा 50 काय आहे, याला म्हणतात भाज्य, बरोबर. हा काय आहे? भाजक.
आता भागाकार आणि बाकी पाहायची आहे. तर आता 5च्या पाड्यामध्ये 50 हा किती नंबरला येईल? 5चा पाडा आपल्याला 50 येईपर्यंत म्हणायचा आहे. 5च्या पाड्यामध्ये 50 हे 10 नंबरला येते, त्यामुळे भागाकार गेला आपला. किंवा 5 1 5 करा, वजाबाकी करा, 0 येईल. हा जो 0 आहे तो खाली घ्या. ओके, 0 5 न 0ला जर आपण भाग घातला तर 0च भागाकार येईल, त्यामुळे आपण इथं 0 दिलं, वजाबाकी केली 0. ओके, हे आलेलं आहे बाकी आणि हा आहे भागाकार. समजलं? समजले? भाज्य म्हणजे 50ला इथं भाज्य म्हणा, 5ला भाजक म्हणा. हा जो 10 आलेला आहे तो भागाकार आहे आणि हा जो 0 आहे तो ही आहे बाकी. हे आहे प्रकार 2, म्हणजे थोडं वेगळ्या पद्धतीचा भागाकार. ओके, त्यानंतर आपण पाहू हे उदाहरण 2 नंबरचं. तर बघा आता 4चा पाडा इथं पण 40 येईपर्यंत म्हणायचे. तुम्हाला माहिती आहे 4चा पाडा 40 येईपर्यंत म्हणणार म्हणजे 10 पर्यंत आपल्याला म्हणायचे, बरोबर?
नाही, लई ब्लेड दिसते ते.
4 1 4 1 4. ओके, वजाबाकी केली आपण, 4 मधून 4 गेले 0. हा 0 आपण खाली घेतला. 4ला जेव्हा आपण 0ला जेव्हा आपण 4ने भाग घालतो, 0ला जेव्हा आपण 4ने भाग घालतो तेव्हा 0चाच भाग जातो. वजाबाकी केली 0. ओके, याला इथं म्हणतात भागाकार. हा आहे भाज्य, हा आहे भाजक आणि ही आहे बाकी. ओके, समजले? समजले असेल. आता मी हे उदाहरण तुम्हाला समजून सांगणार आहे, पण हे तुम्ही सोडवायचे, हा होमवर्क आहे तुमचा. ओके, तर बघा आता 2च्या पाड्यामध्ये 4 किती नंबरला आहे? 2च्या पाड्यामध्ये 4 2 नंबरला आहे. ओके, म्हणजे बे एक बे, बे दोन्ही 4. वजाबाकी केली आपण, 4 मधून 4 गेले 0. हा 0 खाली घ्या. या शून्यला आपण 2 भाग घालायचा आहे. शून्यला आपण 2 भाग घातला तर कितीचा भाग जाईल? शून्यचाच भाग जाईल. 0 म्हणजे 20 याचा भागाकार आलेला आहे. हा आहे तुमचा होमवर्क. याचं उत्तर मला कमेंट करायला विसरायचं नाही. यानंतर आपण पाहणार आहोत प्रकार तिसरा. चला आता सुरू करूया प्रकार 3. 2 प्रकार आपण पाहिले, आता थोडी लेवल आपण हार्ड घेऊ. ओके, थोडी कठीण पातळी म्हणतात ना, ते सुरू करू आपण. तर प्रकार 3 बघा, प्रकार 3 मध्ये दिलेला आहे 7ने आपल्याला 1400ला भाग घालायचा आहे. 7 या संख्येने 1400ला भाग घालायचा आहे, बरोबर? तर 7च्या पाड्यामध्ये 1 आहे का? नाही, म्हणून आपल्याला 0 द्यावा लागेल. 7च्या पाड्यामध्ये 14 आहे, किती नंबरला आहे? 2 नंबरला. 7चा पाडा म्हणायचा आहे. 7 1 7, 7 दोन्ही 14. 2चा भाग जातोय, आपल्याला इथं वजा करायचं, बरोबर? 0 आणि 0. त्यानंतर हा 0 इथं खाली घ्या. हा 0 खाली घेतला. या शून्यला 7ने भाग घातलं. शून्यला 7ने भाग घातलं, भाग कितीचा गेला? शून्यचाच गेला. आपण वजा 0 केलं. त्यानंतर हा 0 आपण खाली घेतला. या शून्यला आपण या 7ने भाग घातला तर कितीचा भाग जाणार? शून्यचाच जाणार. म्हणून आपण इथं 0 लिहिलं, बरोबर? इथं पण 0, वजाबाकी केली, झालं उत्तर. ओके, बघा किती सोपी ट्रिक आहे. गणितामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय आहे तर तुमचा भरपूर सराव. ओके, तर अशीच उदाहरणं घ्या आणि तुम्ही पण भरपूर सराव करा. त्यानंतर पाहू आपण 2 नंबरचं उदाहरण. इथं आहे 9 भागिले